रुद्र अभिषेक म्हणजे काय? रुद्र अभिषेकाचे फायदे. श्री स्वामी समर्थ. कलियुगामध्ये आपल्यावर येत असलेल्या नाना प्रकारच्या संकटातून आपली सुटका करायची असल्यास, तसेच आपल्या वास्तूमधील दोष कलह परिहार करण्यासाठी, सर्व विघ्ने दूर होण्यासाठी, सर्व रोग नाहीसे होऊन दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी, विद्या व लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, श्री शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला रुद्र अभिषेक हे प्रभावी अनुष्ठान आहे व रुद्राभिषेक आपल्या कुलदेवी अथवा श्री महादेवाला आपल्या घरात वर्षातून एकदा तरी करावा. अभिषेक करून अभिषेकाचे तीर्थ पूर्ण वास्तूमध्ये शिंपडावे. या सूक्ताचे पठण करण्यासाठी विशिष्ट पद्धत आहे. त्यामध्ये एकादशी, लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र इत्यादी प्रयोग आहेत. श्रावणी सोमवार, महाशिवरात्री अशा पवित्र दिवशी लघुरुद्र करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे काही लोक रोजच्या पूजेत अभिषेकाच्या वेळी रुद्र म्हणतात. श्री शंकराचे विविध संख्यावाचक अभिषेक. रुद्र एकादशिनी अभिषेक. रुद्र एकादशिनी 11 आवर्तने. लघुरुद्र अभिषेक 121 आवर्तने. महारुद्र अभिषेक 1331 आवर्तने. अतिरुद्र अभिषेक 14,641 आवर्तने. महत्त्वाचे हे विधान आपल्या वास्तूमध्ये करावे. श्री गुरुचरित्रामध्ये रुद्र अभिषेकाचे महत्त्व सांगितले आहे. लघुरुद्र आणि अतिरुद्र अनेक ठिकाणी शंकराच्या देवळातून लघुरुद्र केले जातात व अभिषेक केले जातात. अभिषेक हे प्रतीक आहे. अभिषेक पात्रातून पाण्याची धार जशी सतत परमेश्वरावर पडत असते, तसेच आपले मन सतत परमेश्वराच्या चरणी असले पाहिजे.
रुद्र हे शंकराचे एक स्तोत्र आहे. ते 11 वेळा म्हटले की एक एकादनी होते. 11 एकादशनीचा एक लघुरुद्र, 11 लघुरुद्राचा एक महारुद्र आणि 11 महारुद्र केले की एक अतिरुद्र होतो. अशा प्रकारे अभिषेक करणे ही अभिषेक शक्तीची उपासनेची एक पद्धत आहे. रुद्र आवर्तनातील सर्व श्लोक संस्कृतमध्ये आहेत. रुद्र म्हणण्याची विशिष्ट लय व पद्धत आहे. त्याचप्रमाणे त्याचे उच्चार करावे लागतात. म्हणून रुद्राभिषेक हा जाणकार ब्राह्मणाकडून करून घ्यावा लागतो. ते वेदमंत्र असल्याने त्यात शक्ती आहे. योग्य पद्धतीने उच्चार झाल्यावर ती शक्ती कार्यरत होते व अनुभवाला येते. रुद्राभिषेक घरात बाहेर कोठेही क्षेत्राच्या ठिकाणी केव्हाही केला तरी चालतो. हा अगोदर ठरवून करावा. विशेषतः प्रदोष, सोमवार, एकादशी अशा दिवशी केलेला उत्तम. तुमच्या सवडीने महिन्यातून वरीलप्रमाणे कोणत्याही एका दिवशी ठरवावा व रुद्राभिषेक करावा. तुम्हाला त्याचा खास हमखास फायदा होईल. रुद्र हा एकदा ऐकून भागत नाही, तो पुन्हा पुन्हा ऐकावा लागतो. म्हणून अडथळे दूर होऊन प्रगती साधली जाते. रुद्र हे वेदमंत्र असल्याने त्याचे जसजसे उच्चारण होते तसतसे देवता तिथे उत्पन्न होतात व लोककल्याण करतात. रुद्राभिषेकाचे फायदे. 1. घराण्याचे दोष कमी होणे. कुठल्याही व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी सर्व इच्छा पूर्ण होतातच असे नाही. त्यातूनच पितृदोष निर्माण होतो. पितृदोषामुळे घराणी नाहीशी झाल्याची उदाहरणे आहेत. कुंडलीतील पितृदोष हे राहूचे दोष या नावाने दर्शवले जातात. राहूचे दोष इतके वाईट असतात की जगणे मुश्किल करतात. काही घरात सर्व सुखसोयी असूनही अस्ताव्यस्त असते. काही घरात काही कारण नसतानाही सतत भांडणे होतात. काही घरात जेवण तयार असून शांतरीतीने खायला मिळत नाही. या सर्वांवर उपाय म्हणजे शिव उपासना करणे. ब. मनोविकार कमी होणे. रुद्र आवर्तन ऐकल्यावर कालांतराने मनोविकार कमी होतात. तुमच्याकडे जेव्हा लघुरुद्र महारुद्र करतात तेव्हा तुम्हाला समजत जरी नसले तरी ऐकावे, श्रवण करावे. यामुळे हे सूक्ष्म मनोविकार वाढत नाहीत व असतील तर पुढे नाहीसे होतात. क. पाऊस पडणे. पाऊस पडत नसेल तर सामूहिक प्रार्थनेचा जरूर उपयोग होतो व ईश्वर शक्ती आपले कार्य करते. पूर्वीच्या काळी पावसासाठी यज्ञही करत असत, शिवलिंगावर अभिषेक करत असत. तसा अभिषेक म्हणजे पाण्याची संततधार आपण ठेवली तरी पाऊस पडण्यास मदत होते. परंतु अशी पाण्याची संततधार पाऊस पडेपर्यंत ठेवायला लागते. ड. भूकंपापासून रक्षण. सध्या लहान मोठे भूकंप सतत खूप ठिकाणी होत आहेत. जिथे जमीन पोकळ असते तिथे असे भूकंप होत असतात. पोकळ जमिनीतून स्वयंभूत शिवलिंगे बाहेर येत असतात. म्हणून ती पोकळ जमीन टणक होण्यासाठी आपल्याकडे रुद्राभिषेक करून शिवाला शांत करण्याची पद्धत आहे. तेव्हा आम्ही सर्वांनी आपल्या घरी अथवा देवळातून रुद्राभिषेक जरूर करावेत. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या भूकंपापासून रक्षण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.